Good morning ma'am.
Happy Sankrant sir.
Yes, पूर्ण परिचय द्यायचा आहे. या फॅमिलीमध्ये किती दिवस झाले आणि या फॅमिलीमध्ये का आले होते आपण? येस.
सर, मी विद्या मोरे.
येस.
जामनेरहून बोलते आणि या फॅमिलीमध्ये येण्याचं कारण सर, माझ्या मणक्यामध्ये गॅप होता सर आणि 2 वर्ष खूप त्रस्त होती सर.
ओके.
हॉस्पिटलला जाऊन जाऊन, हा फक्त आणि ह्या फॅमिलीमध्ये मी फक्त मणक्याचा आजार चांगला करण्यासाठी आली होती सर. पण त्याबरोबर मला एवढे डिसऑर्डर होते सर, लहान मोठे, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे PCOD.
Yes, okay.
भयंकर पीसीओडीचा तर भयंकर त्रास होता सर. आणि त्याचबरोबर माझे असं डोकेदुखी आणि जे आपलं चालूच असतं महिलांचं जे छोटं मोठं घरातलं दुखणं, गुडघा दुखणे, मान दुखणे, असे छोटे मोठे खूप आजार घेऊन आली होती सर. पण ते मणक्याबरोबरच सर काय झालं, माझे दुसरे आजार कुठे पळून गेले ते मला कळलंच नाही सर.
येस, बरं, आता या आजारातून रिलीफ मिळाला आपल्याला?
खूप त्रस्त बोला सर.
या आजारातून आपल्याला आराम मिळाला?
हो सर, नक्कीच.
येस, काय केलं आपण आराम, याच्यातून आराम मिळाल्यासाठी काय केलं?
ऑल न्यूट्रिशन घेतलंय सर.
येस, अजून?
आणि म्हणजे वर्कआउटला जेव्हा मी आधी मणक्यात गॅप असल्यामुळे मी न्यूट्रिशन घेतल्याशिवाय वर्कआउट केलंच नाही सर. मी आधी न्यूट्रिशन मागवलं, मग वर्कआउट केलं, कारण सर मी वर्कआउट करू शकत नव्हतं, माझ्या कमरेमध्ये गॅप होता.
येस, ग्रेट, चांगली समजदारी निभावली तुम्ही. येस.
मला 8च दिवसामध्ये सर असा अनुभव आला, माझं जे डोकेदुखी होती सर, ते डोकेदुखी तर पळाली आणि माझा डावा गुडघा होता, तिच्यामध्ये पण मी एक खूप एक्सरे वगैरे काढून खूप थकलेली होती सर. नंतर मी सोडून दिलं की मला तर असं वाटलं सर, आता हा जो माझा आजार आहे हा मला लाईफ टाईम माझ्यासोबत राहणार आहे. आणि मागच्या वर्षी सर जून महिन्यामध्ये माझे मिस्टर पण खूप त्रस्त झाले आणि त्यांनी सांगितलं तर आता पूर्ण बॉडी चेकअप करून घे.
येस. ओके.
हो सर, पूर्ण बॉडी चेकअप केल्यानंतर सर तिच्यामध्ये म्हणजे माझा इथलं हे दुखणं होतं सर, ECG काढून, लिपिड प्रोफाईल करून आणि इको टुडे करून पण मला जो फरक पडला नाही सर, या फॅमिलीमध्ये फरक पडला सर.
येस, ग्रेट, क्लॅपिंग करा मॅडम साठी. बघा, आयुष्यामध्ये सर्व काही मिळेल, सर्व काही घेऊ शकता, कमवू शकता, पण आजार किंवा जे आरोग्य आहे ते तुम्हाला विकत घेता येत नाही, किती पैसा असू द्या.
आणि
आणि मॅडमचे जे रिझल्ट आहे, डिस्क्लेमर देतो, PCOD सारखी, मायग्रेन सारखी जे, मायग्रेन तर एकदम डेंजर, PCOD तर आहेच आहे, पण बाकीच्या गोष्टी सुद्धा डिस्क्लेमर आहे.
आणि
मॅडमनी फक्त काय केलं, आता आपल्याला माहित आहे PCOD आणि मायग्रेन काय आहे, लाईफस्टाईल डिसऑर्डर आहेत, अनहेल्दी जीवन लाईफस्टाईलमुळे झालेले डिसऑर्डर्स, व्याधी.
आपल्या चुकीच्या जीवनशैलीमुळे झालेल्या व्याधी. आणि मॅडमनी फक्त एकच केलं की चुकीची जीवनशैली चेंज करून एक चांगली सवय लावली, हेल्दी आणि ऍक्टिव्ह लाईफस्टाईल जगायला लागल्या. या फॅमिलीमध्ये एंट्री केली, वर्कआउट करायला लागल्या, 20% वर्कआउटवर लक्ष दिलं, सातत्य ठेवलं, 80% आहारावर. आणि त्यांनी सगळ्यात महत्वाचं काम काय केलं की त्यांनी आधी न्यूट्रिशन स्टार्ट केलं आणि मग वर्कआउट स्टार्ट केलं. हे एकदम बेस्ट, हे चांगल्या माणसांचे लक्षण आहे की ज्यांना नॉलेज आहे आणि ज्यांच्याकडे पैसा आहे, असे दोन व्यक्ती कधीही अशा पद्धतीने काम करतात. Yes, clapping ma'am. नक्कीच नॉलेज पाहिजे या गोष्टीसाठी.
आणि सर सर
आणि नेहमीच मी मॅडमकडून बऱ्याचशा पॉझिटिव्ह गोष्टी ऐकत असतो आणि नॉलेजेबल गोष्टी ऐकत असतो.
सर
येस, तो हे नॉलेज असणं गरजेचं आहे.
मी
न्यूट्रिशनचं असेल, व्यायामाचं असेल, प्रत्येक गोष्टीचं नॉलेज जेव्हा येतो माणसाला तेव्हा माणूस प्रॉपर फॉलो करतो प्रत्येक गोष्ट.
8 सर, 8 दिवस सर मी वर्कआउटला नव्हते.
येस.
याचं कारण म्हणजे घरामध्येच पाणी सांडलेलं होतं आणि मला ते दिसलं नाही, ते पाय घसरून मी पडले, तर 8 दिवस नव्हते सर. पण मी आपलं न्यूट्रिशन ब्रेकफास्ट म्हणून सकाळी रोज घेत राहिली सर.
Yes yes yes.
म्हणजे मी ते टाळलं नाही सर. असं नाही की आता काही जण म्हणतात की आज वर्कआउट केलं तरच आपण अफ्रेश घ्यायचं किंवा आपलं न्यूट्रिशन घ्यायचं, तर तसं नका करू. तर तुम्ही रोज आपला जो ब्रेकफास्ट आहे हेल्दी, जगातील जे नंबर 1 न्यूट्रिशन आहे सर, मी तर लाईफ Time घेणार सर, लाईफ टाईम घेणार आहे सर ते न्यूट्रिशन, मला तर ते सोडायचं नाही.
Yes yes yes. Yes, great ma'am, great. खरंच ह्या पद्धतीनं जर आपण प्रत्येकाने विचार केला ना तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक चांगला बदल, एक पॉझिटिव्ह बदल येणार आहे आणि ते प्रत्येकानेच फॉलो करायचं आहे. प्रत्येकाने फॉलो करायचं आहे. Yes, so thank you so much ma'am, thank you.